नमस्कार, माझ्या Stitch and Grow with Poonam या यूट्यूब चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी पूनम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपला लग्नसराई विशेषचा दुसरा दिवस, तर त्यामध्ये मी तुम्हाला आज, अ, ताटावरचा जो रुमाल असतो तो कशा पद्धतीने शिवायचा आणि त्याची कटिंग कशी करायची हा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे पाहू शकता मी रुमाल शिवण्यासाठी अस्तर आणि Blouse पीस दोन्हीही घेतलेला आहे. तर अस्तर जे आहे ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे राऊंड शेपमध्ये. तर त्यासाठी इथे मी एक ताट घेतलेला आहे. ज्या साईजचा आपल्याला रुमाल बनवायचा आहे तर त्या साईजचा आपल्याला ताट घ्यायचा आहे. हा रुमाल थोडासा मोठाच होणार आहे, तर तो मोठ्या ताटावर देखील राहू शकतो. तर इथे मी सर्कल जे आहे ते आखून घेतलं, पूर्ण ताट आहे उलटं ठेवलं आणि त्याच्या भोवती सर्कल आखून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला सर्कलच्या बाहेर अशा पद्धतीने एक एक इंचावरती मार्किंग करायची आहे. जर तुम्हाला हा रुमाल अजूनही मोठा हवा असेल तर तुम्ही एका इंचाच्या जागी इथे दीड किंवा दोन इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करू शकता. इथे मी एक इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि पूर्ण राऊंड जो शेप आहे तो रेडी करून घेतला. त्यानंतर रेडी झालेला राऊंड शेप आपल्याला अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी संपूर्ण सर्कल जे आहे ते कटिंग करून घेतलं. त्यानंतर ते सर्कल आपल्याला Blouse पीसवरती ठेवून ते कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी Blouse पीसवरती ठेवून ते अस्तरचे जे सर्कल आहेत ते दोन्ही कट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला दोन्ही सर्कलला जी आहे ती पाव पाव इंचावरती अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे कडेकडेला. इथे मी व्यवस्थित शिलाई देऊन दोन्ही सर्कल जे आहेत ते रेडी करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला जी साईडला फ्रिल लावावी लागणार त्यासाठी आपल्याला काठ किंवा अशा पद्धतीची पट्टी जी आहे ती कट करून घ्यायची आहे. तर या पट्टीची रुंदी जी आहे ती साडेचार इंच आणि जी आपली उंची आहे ती चार मीटर इथे मी घेतलेली आहे. त्यानंतर दोन्ही कडा ज्या आहेत त्या फोल्ड करून घेतल्या आणि त्याला मध्यातून अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि त्याला कडेकडेला शिलाई देऊन घ्यायची आहे. तुमच्याकडे जर रेडी काठ असतील तर ते काठ तुम्ही अशा पद्धतीने नाही फोल्ड केले आणि डायरेक्टली जर लावले तरी चालते, पण माझ्याकडे काठ अवेलेबल नव्हते, त्यासाठी मी साडीचा अशा पद्धतीने लांब पट्टी कट केलेली आहे चार मीटर आणि तीच आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी पट्टी जी आहे ती व्यवस्थित रेडी करून घेते. दोन्ही साईडला फोल्ड करायची आणि मध्यातून फोल्ड करून त्याला कडेला शिलाई देऊन घ्यायची आहे.
इथे तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित पट्टी जी आहे ती दोन्ही साईडला शिलाई देऊन रेडी करून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती इस्त्री देखील करून घेतलेली आहे, जेणेकरून जेव्हा आपण प्लेट्स तयार करू तेव्हा ती फुगणार नाही. त्यानंतर इथे मी एक सर्कल कट करून घेतलेला आहे झाकण ठेवून. तर इथे मी जे सर्कल कट केलेलं आहे ते सेम पट्टीच्या कलरचं आहे आणि त्याला अस्तर देखील कट करून घेतलेला आहे. याला पण आपल्याला राऊंडमध्ये शिलाई करून घ्यायची आहे आणि शिलाई करताना ही काळजी घ्यायची की आपण जिथून शिलाई सुरुवात करणार त्याच्यानंतर जिथे आपण संपवणार त्याच्यामध्ये आपल्याला गॅप ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला अस्तर आणि मेन पीस जे आहे ते बाहेरच्या साईडने काढता येईल, म्हणजे ते पलटी करून घेता येईल. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा पद्धतीने इथे शिलाई देत आहे. इथे मी पूर्ण सर्कलला शिलाई देऊन घेतली आणि नॉचेस देऊन घेतले, जेणेकरून आपल्याला अस्तर आणि मेन पीस आहे ते पलटवायला इझी पडेल. त्यानंतर मी अशा पद्धतीने स्क्रूड्रायव्हर घेतला छोटासा आणि जिथे जिथे कापड आतल्या साईडला होतं ते अशा पद्धतीने बाहेर काढून घेतलं, म्हणजे त्याला फिनिशिंग पण छान येईल जेव्हा आपण बाहेरच्या साईडला त्याला शिलाई देणार आहोत तेव्हा. इथे मी संपूर्ण कापड जे आहे ते बाहेरच्या साईडला काढून घेतलं आणि जिथे आपण मोकळा भाग ठेवला होता त्याच्यावरती अशा पद्धतीने आपल्याला शिलाई देऊन पॅक करून घ्यायचं आहे. इथे मी व्यवस्थित सर्कल जो आहे संपूर्ण शिलाई देऊन रेडी करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला मेन जो आपला मोठा राऊंड आहे तो अशा पद्धतीने घ्यायचा, डबल फोल्ड करायचं, त्याला अजून एकदा फोल्ड करायचं, समोशाचा आकार असतो तशा पद्धतीने फोल्ड करून त्याचा मध्य काढून घेतला. त्यानंतर सेम छोटा सर्कल पण आपल्याला तशाच पद्धतीने मध्य काढून घ्यायचा आहे आणि तो जो आहे तो आपल्याला मध्यावरती व्यवस्थित सर्कल सेट करून घ्यायचा आहे. इथे मी व्यवस्थित सेट करून घेतला आणि त्याला एक पिन लावून घेतली आणि आता आपल्याला पूर्ण कडेला इथे शिलाई देऊन घ्यायची आहे आणि तो छोटा सर्कल जो आहे तो मध्यभागी आपल्या मोठ्या सर्कलच्या लावून घ्यायचा आहे.
इथे आपण जो पॅच रेडी केला होता तो व्यवस्थित मी सर्कलला जोडून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याकडे जी अवेलेबल असेल ती लेस घ्यायची आणि त्या सर्कलच्या साईडला व्यवस्थित अटॅच करून घ्यायची आहे. इथे मी व्यवस्थित पॅच जो आहे तो लेस लावून रेडी करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने इथे लेस लावून घेत आहे ते. त्यानंतर आपण जी पट्टी रेडी केली होती साडेचार इंचाची आणि मध्यातून फोल्ड देऊन शिलाई घेतली होती, तर ती पट्टी आपल्याला अशा पद्धतीने ह्या मोठ्या सर्कलला लावून घ्यायची आहे आणि त्याला अशा पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट्स ज्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. इथे मी चार मीटरची जी आहे ती ही पट्टी रेडी करून घेतली. तुमची जर पट्टी पाच मीटरची किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही इथे मोठ्या मोठ्या प्लेट्स ज्या आहेत त्या घालून घेऊ शकता. इथे मी व्यवस्थित प्लेट देऊन संपूर्ण सर्कल जो आहे तो रेडी करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, शेवटचं टोक जे आहे ते थोडंसं एक्स्ट्रा कट करायचं आहे, म्हणजे एक इंच एवढं एक्स्ट्रा कट करायचं आहे आणि त्याला कडेला फोल्ड द्यायचा आहे, म्हणजे अर्धा इंच आणि त्याच्यानंतर अर्धा इंच अशा पद्धतीने डबल दुमडायचं आहे आणि त्यानंतर इथे अशा पद्धतीने जे आहे शिलाई देऊन घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा पद्धतीने इथे शिलाई देऊन हे कापड जे आहे ते रेडी करून घेत आहे.
इथे मी हा पार्ट जो आहे तो व्यवस्थित प्लेट्स देऊन रेडी करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्याला दुसरं सर्कल घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने प्लेट्स आतल्या साईडला राहतील त्याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित जिथे आपण प्लेट्ससाठी शिलाई घेतली होती त्याच शिलाईवरती आपल्याला इथे शिलाई देऊन घ्यायची आहे आणि संपूर्ण राऊंड जो आहे तो कंप्लीट करून घ्यायचा आहे. इथे मी संपूर्ण सर्कल जे आहे ती शिलाई देऊन रेडी करून घेतलेलं आहे आणि इथे पाहू शकता मी दोन्ही साईडला मार्किंग करून घेतलं, कारण तिथे आपल्याला शिलाई द्यायची नाहीये तेवढ्या भागाला, कारण आतली बाजू जी आहे ती बाहेरच्या साईडला पलटी करून घ्यायची आहे त्यासाठी. तर इथे मी व्यवस्थित दोन्ही साईडला लॉक करून घेतलं, कारण पलटी करताना शिलाई जी आहे ते निघू नये त्यासाठी. इथे मी संपूर्ण सर्कलला शिलाई देऊन घेतली आणि आतला भाग जो आहे तो व्यवस्थित बाहेरच्या साईडला काढून घेतलेला आहे. इथे मी व्यवस्थित आतला भाग जो आहे तो बाहेर काढून घेतला आणि जिथे आपण शिलाई दिली नव्हती त्या भागाला इथे आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे आणि काळजीपूर्वक शिलाई द्यायची, प्लेट्स वगैरे कुठेही पुढे मागे होणार नाहीत याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित जी आहे ती शिलाई इथे देऊन घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी संपूर्ण राऊंडला सुद्धा शिलाई देऊन घेतलेली आहे, म्हणजे जी दाब टीप असते ती इथे संपूर्ण राऊंडला देऊन घेतलेली आहे. हा रुमाल जो आहे तो अजून सुंदर दिसण्यासाठी त्याच्यावरती मी एक अशा पद्धतीची छोटीशी लेस जी आहे ती अटॅच करून घेणार आहे संपूर्ण राऊंडला.
इथे मी व्यवस्थित लेस लावून हा रुमाल रेडी करून घेतला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, म्हणजे जे नवीन नवीन व्हिडिओ याच्यापुढे येतील ते तुम्ही पाहू शकता. इथे मी तुम्हाला हा रुमाल ताटावरती ठेवून देखील दाखवते. तर हा रुमाल पाहू शकता ताटापेक्षा किती मोठा झालेला आहे. याच्यापेक्षा मोठं ताट असेल तरी तो तुम्ही वापरू शकता. त्यानंतर अपोजिट साईडला आपण सेमच कापड वापरलं, त्यामुळे हे ताटाच्या खाली पण ठेवू शकता आणि त्या ताटामध्ये आपण फळं देखील ठेवू शकतो. Thank you.